GK construction या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हा पहा, किचन वट्याची सुरुवात सुरू आहे. किचन वट्याची पहिली मूळची मांडणी आपण ज्याला म्हणतो ती मूळची सुरुवात सुरू आहे. तर बघा, हा असा किचन वटा सुरू आहे. असा एल शेप, या एल शेपमध्ये हा किचन करायचा आहे. तिथं कपाट आहे, असं कपाटाचं नियोजन सुरू आहे. तर हे हे मिस्त्री कारागीर आहेत. हे बघा, मिस्त्रींची करामत. फलटण शेजारी तरडगाव या ठिकाणी हे काम सुरू आहे. तर बघा, हे मिस्त्री मिस्त्री एकदा तुमचं नाव सांगा मोठ्याने, हे सगळ्यांना ऐकू द्या तुमचं नाव.
नाव हाय हाय ही असं नाव असं नाही.
पण सांगा की नाव सांगा एकदा तुमचं.
असं ते हाय हे नाव सांगा.
बरं, हो का, हे मिस्त्री आहेत. हे बघितलं का? आणि हे यांच्या हाताखाली काम करतात राहुल पवार. तुमचं नाव सांगा एकदा, नाव सांगा. ए दादा, दादा
पोरगी बिरगी आहे का?
हा का, का ही राहुल पवार. हा का, हा का कसा फोडतो बघा, हा का कसं ॲक्शनमध्ये फोडतो हे. तर हे असं काम सुरू आहे. तर आपण पुढचा व्हिडिओ बघूया किचन वाटा पूर्ण झाल्यावर. ही किचन वाट्याची सुरुवात आहे.